ठाणे जिल्ह्यात मुंब्रा येथे दुर्दैवी घटना, 18 महिन्यांच्या बाळाची हत्या. मुंब्र्यातील एम.एम. विले भागातील निवासी जाहिद शेख आणि त्याची पत्नी नुरानी शेख यांच्याकडे 5 मुलं होती. या दाम्पत्याने आपल्या 5 पैकी शेवटच्या 2 मुलांना पाळण्यास नकार दिला होता, ज्यामुळे त्यांनी आपल्या सगळ्यात लहान छोट्या मुलीच्या, जी केवळ 18 महिन्यांची होती, तिच्या डोक्यावर हल्ला करून तिला गंभीररित्या जखमी केलं. गंभीर जखमी अवस्थेत तिला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. जाहिद शेख हे मूळचे झारखंडचे रहिवासी असून त्यांनी चेंबूरमधील एका मदरसेत शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर ते मुंब्र्यातील धार्मिक स्थळांवरती मुलांना शिक्षण देत होते. या दुर्दैवी घटनेमध्ये मुलीच्या हत्येला भूतप्रेताचा साया असल्याचा दावा करून मातापित्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर ठाणे पोलिसांनी जाहिद शेख आणि त्याची पत्नी नुरानी शेख यांना अटक केलेलं आहे, तर त्यांच्या 4 मुलांना बाल सुधारणागृहामध्ये पाठवलं आहे. दोन्ही आरोपींना 18 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तर उत्तम उतेकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, ठाणे यांच्या माहितीनुसार या घटनेमुळे समाजातील विविध स्तरावरून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या संदर्भातील पुढील तपासासाठी पोलीस संबंधित सर्व पैलूंचा विचार करत आहेत.
मुंब्रा पोलीस स्टेशनला वरिष्ठांकडून एक अर्ज प्राप्त झाला संतोष महादेव या नावाचा, की शिवाजीनगर परिसरामध्ये एक मुस्लिम जोडपं राहतं आहे आणि त्यांनी जादूटोणा आणि भूतबाधा ह्या प्रकारातून स्वतःच्या 1.5 वर्षाच्या मुलीला मारले आणि तिला दफन केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही त्या अर्जदाराचा शोध घेतला, परंतु अर्जदार निनावी होता. परंतु त्या अर्जामध्ये नमूद केलेली बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने आम्ही त्याच्यामध्ये मुंब्रा पोलीस स्टेशनचे क्राईम इन्स्पेक्टर आणि तिथल्या स्टाफने सखोल चौकशी केली असता त्याचा असं आढळून आलं की त्या ठिकाणी एक कपल राहत होतं आणि त्यांना 5 मुलं आहेत आणि त्यातल्या त्या शेवटच्या 2 मुलांवर त्यांनी अशा प्रकारचं हे केलं. आणि जी बातमी होती, माहिती होती की 1.5 वर्षाची मुलगी, तिचं नाव होतं लबीबा, ती तिला त्यांनी डोक्यामध्ये तिला असे चाकूने वार करून त्यामध्ये तिचा मृत्यू आलेला आहे. आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये दोन्ही ठिकाणी वेगवेगळी हकीकत सांगून एक मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं आणि त्या मुलीला त्यांनी दफन केलं होतं.